संपूर्ण शाकाहारी व एक आगळी वेगळी खाद्यसंस्कृती जोपासणारे Annapurna Tarangan गेल्या 12 वर्षांपासून ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले नाव आहे. Annapurna Tarangan संचालक श्री मुकुंद रुकारी व सौ अनुजा मुकुंद रुकारी या दाम्पत्यांनी सुरुची जेवणाची मेजवानीच ग्राहकांना उपलब्ध करून दिली आहे. Annapurna तारांगणमध्ये सकाळच्या नाश्त्यापासून दुपारचे जेवण व रात्रीच्या जेवणाची उत्तम सोय अनुभवायला मिळते. येथे तरुण मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत संपूर्ण फॅमिली ग्राहक आवर्जून येतात. Annapurna तारांगणमध्ये पोहे, उपीट, मिसळपाव, साबुदाणा खिचडी, थालीपीठ आदी नाश्त्याचे पदार्थ तर थाळीमध्ये राईस प्लेट, मिनी थाळी, भाकरी थाळी, स्वीट थाळी, फुलका थाळी, पराठामध्ये प्लेन पराठा, पनीर पराठा, छोले मसाला, व्हेज मालवणी, व्हेज कोल्हापुरी, आलू मटर, पनीर भुर्जी इत्यादी. तसेच राईसमध्ये व्हेज पुलाव, पनीर पुलाव, दाल खिचडी सोबतच वांगी भाकरी, मटकी भाकरी, पुरी भाजी, श्रीखंड पुरी, बासुंदी पुरी, मेथी ठेपला, मेथी पुरी, पुरणपोळी, उपवासाचे पदार्थ येथील खासियत आहे. ग्राहकांना लगभग 80 ते 90 चविष्ट पदार्थ एकाच छताखाली उपलब्ध करून दिले आहे. एकाच वेळी 50 ते 60 लोक बसतील अशी उत्तम बैठक व्यवस्था Annapurna तारांगणमध्ये आहे. वाढदिवस, सालगिरा, ऑफिस मीटिंग, किटी पार्टी सारखे छोटे सेलिब्रेशन्स देखील येथे सवलतीच्या दरात आयोजित केले जातात. तसेच झोमॅटो, स्विगी यांच्या सहाय्याने घरपोच सेवा देखील दिली जाते. त्यामुळे त्वरा करा आणि आजच पद्मावती शंकरनगर रोड, ट्रेजर पार्क जवळील Annapurna Tarangan भेट देऊन अस्सल खाद्य संस्कृतीचा आस्वाद घ्या. अधिक माहितीसाठी 8446702659 अथवा 7276601370 या नंबरवर संपर्क करा.
नमस्कार, मी अनुजा रुकारी. Annapurna Tarangan एक आगळी वेगळी खाद्यसंस्कृती, पारंपरिक महाराष्ट्रीयन पदार्थ मिळवण्याची एक ठिकाण. आमच्याकडे गेली 12 वर्ष आम्ही या क्षेत्रामध्ये काम करत आहोत. त्यामध्ये विविध प्रकार बनविले जातात, जसे पुरी भाजीपासून पुरणपोळीपर्यंत, थालीपीठापासून मसाले भात, कर्ड राईस, साधं आपलं घरगुती जेवण असेल, हे आम्ही सर्व इथे आमच्या हाताने बनवतो. आमचं एक वैशिष्ट्य आहे की आमच्याकडे आचारी नाही आहे. आम्ही दोघंही नवरा बायको मिळून हा स्वयंपाक करत असतो. कधी मी नसेल तर ते बनवतात, ते नसेल तर आम्ही बनवतो. हाताखाली बऱ्याच बायका आहेत, लेडीज स्टाफ माझ्याकडे जास्त आहे. त्यामुळे स्वच्छता, टापटीप आणि खाद्यपदार्थांमध्ये एक आगळीवेगळी छान चव निर्माण केली जाते किंवा आपोआप होते म्हणा.
बऱ्याच लोकांना आमचं जेवण आवडतं. एक घरगुती चव तुमच्या जेवणाला आहे असंच म्हटलं जातं. आपल्याकडे सकाळच्या नाश्त्यापासून ते रात्रीच्या जेवणापर्यंत विविध प्रकारांची मेजवानी असते. जसे सकाळी नाश्त्यामध्ये शेवई उपमा, साबुदाणा खिचडी, पोहे, साधा उपमा, मिसळ, थालीपीठ, आलू पराठा, पनीर पराठा असे वेगवेगळे पदार्थ दिले जातात. त्याचप्रमाणे जेवणामध्ये सुद्धा थाळ्यांमध्ये आमच्याकडे वेगवेगळे प्रकार आहेत. जसे फुलका थाळी आहे, भाकरी थाळी आहे, पुरणपोळी थाळी आहे किंवा आपलं साधं नेहमीचं जेवण आहे. या प्रकारे आपण विविध पदार्थ देत असतो. संध्याकाळी जेवणासाठी वेगवेगळ्या भाज्या, म्हणजे दुपारी वेगळ्या भाज्या असतात, संध्याकाळी वेगळ्या भाज्या असतात आपल्याकडे. दोन्ही वेळेला तुम्हाला वेगवेगळ्या भाज्यांची चव मिळेल. अन्नपूर्णा तारांगणतर्फे ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा सवलतीच्या दरामध्ये जेवण दिलं जातं. तसेच मेस हा प्रकारही आपण काही विद्यार्थी, म्हणजे विद्यार्थी जे असतात, आता बॅचलर्स आहेत किंवा नोकरीवाले आहेत, त्यांच्यासाठी आपण जेवणाची सोय केलेली आहे मेस या प्रकारामध्ये, की थोडीशी त्यांना सवलत दिली जाते त्यामध्ये. तसेच आपण किटी, म्हणजे आमची जागा मोठी आहे, 50-60 लोकांची व्यवस्था इथे होऊ शकते. तसं एक छोटीशी किटी पार्टी किंवा वेगवेगळे प्रोग्राम, बर्थडे सेलिब्रेशन हे आपण इथे आपल्या इथे दरवेळेला करत असतो. आमचं जेवण, आमचे वेगवेगळे पदार्थ यांचा आस्वाद घेण्यासाठी झोमॅटो, स्विगी आणि मॅजिक पिनलाही ऑर्डर आपली प्लेस करू शकता. त्याचा नक्की तुम्ही एक फायदा घ्या. होम डिलिव्हरीसुद्धा आपली असते. एक आगळी वेगळी खाद्यसंस्कृती जपण्यासाठी आणि आवर्जून चव घेण्यासाठी असं एकदा नक्की भेट द्या. आमचा पत्ता आहे Annapurna Tarangan, Treasure Park, shop number 30, Aranyeshwar, Padmavati road.
माझं नाव मोहित जोशी. गेले 5 वर्ष मी अन्नपूर्णा या रेस्टॉरंटला येतो. इथली स्वच्छता एकदम मस्त आहे. त्याशिवाय इथले जे प्रकार, विविध प्रकारचे खाद्यपदार्थ आहेत, हे सुद्धा सुंदर प्रकारे ह्यांची पुरण.
तो एक तो जो चीज़ है सबसे अच्छी कि they welcome the customers very well, कि मैंने यहाँ पे घर के खाने का सब्स्टिट्यूट देखा है कि एक तो इनकी थाली पीठ बहुत ही अच्छी है और जो सलाद ये बनाते हैं, कचूमर सलाद, वो बहुत ही अच्छा है।
कारण आम्ही आता बॅचलर्स आहे, 5 वर्ष बाहेर राहतोय. असं कधीच नाही वाटलं की बाहेरचं खातोय आम्ही. लास्ट 5 वर्ष झाले आणि इकडची सर्व्हिस पण चांगली आहे, प्लस इकडचे स्टाफ.
सिनियर सिटीजन आहे, घरी आम्ही करू शकत नाही आहे आणि आम्हाला इतकी सोय केली आहे मॅडमनी, घरी पण पोचवून देतात. छान आहे, खूप छान वाटलं, एक्सपिरियन्स आहे माझा.
महाराष्ट्राची अस्सल चव आणि भाकरी, पिठलं, आपलं वांगं आणि मटकी, उसळ वगैरे फार उत्कृष्ट टेस्ट म्हणजे अन्नपूर्णा तारांगण.
अन्नपूर्णा इथे जेवण व्यवस्थित आणि चांगलं रुचकर असतं. मी नेहमी येतो. भाजी सगळे अप्रतिम, चपात्या पण एकदम चांगली क्वालिटी.
मी इथं पद्मदर्शन सोसायटीमध्ये राहतो. अन्नपूर्णा तारांगणमध्ये मी जवळजवळ रोजच चपाती वगैरे आणि भाजी या गोष्टी घ्यायला येतो. ह्यांची चव अप्रतिम आहे आणि मुख्य म्हणजे घरगुती खाल्ल्याचा आनंद मिळतो.
मी नेहमी सकाळ आणि संध्याकाळी इथे अन्नपूर्णा तारांगणाला जेवायला येतो. एक जेवण एकदम उत्कृष्ट आहे. सगळ्या प्रकारचे थाळ्या या खूप छान प्रकारे इथे देतात. सर्व प्रकारच्या भाज्या मिळतात आणि सर्व प्रकारच्या भाज्या उत्कृष्ट प्रकारे असतात.
सगळ्यांनी अवश्य या आणि इथे एकदा खाऊन जा, परत परत तुम्ही इथे तारांगणला भेट द्या.
मी अन्नपूर्णा तारांगणचे जुने गिराईक आहोत आणि आता नवीन त्यांचं जे आहे ते सगळे पदार्थ चांगले आहेत, आम्हाला खूप आवडतात. आम्ही दररोज फिरायला जातो त्याला नाश्ता करायला जेवायला.